Anjana Deore किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. काढायला ठेवलं आहे. आता त्याच्यात मी एक निंबू घेईन आणि निंबूचं रस काढेल आणि थोडं गरम पाणी टाकेल आणि थोडं थोडं दूध टाकून फाडेल. असं हलवत राहायचं उकळेपर्यंत. आता याला एक अर्धा एक तास जाईल. आता हे दूध गरम झालं आहे, मी कमी गॅस केला तर आता कमी बंद करायचा. हे बघा, याच्यात हे गरम पाणी टाकायचं निंबूमध्ये. निंबू पिळला मी आणि आता हे थोडं थोडं निंबू टाकायचा आणि दूध असं हलवायचं, म्हणजे दूध फाटतं. पण गॅस बंद करायचा, नाही तर ना पनीर कडक होतं. नरम पाहिजे आपल्याला, मऊ मऊ. हे बघा, असं फुटतं. आता निंबू टाकला, आता तयार होईल. 1 कप साखर आहे. 1 कप साखरला 4 कप पाणी पाहिजे. हे बघा, 1 कप साखर, 1 2 3 4, म्हणजे पाण्यात खेळते पाणी, म्हणजे पाण्यामध्ये चांगले शिजले पाहिजे, मोकळं पाणी पाहिजे, पाणी कमी नाही ठेवायचं. आता बंद करते थोडा वेळ, नंतर असं दूध आता फाटलंय. हे बघा, पनीर झालं मोकळं तयार. अजून 2 मिनटं ठेवायचं असंच, पण गॅस बंदच ठेवायचा. पाणी ओतून घ्यायचं. हे बघा, असं पनीर तयार झालं बघा हे. आता याला चांगल्या पाण्याने परत धुवायचं. दुसऱ्या पाण्याने असं छान धुवायचं, दुसरं पाणी टाकायचं, म्हणजे त्या निंबूचं असतं ना ते सगळं निघून जातं. छान असं निंबूचं असतं ना आंबट, ते सगळं निघून जातं. चांगलं धुवायचं हे. मग आता धुवायचं.
मिक्स करायचं, म्हणजे सगळं पाणी निघून गेलं पाहिजे. त्याच्यावर असं थोडंसं वजन ठेवायचं, 10 मिनिटासाठी वजन ठेवायचं, काढायचं. छान तयार झालं बघा. होतं तेवढं पाणी निघून गेलं बघा. छान तयार झालं बघा. आता असं मोडायचं त्याला. पण आता हे ना दाणे ठेवायचे नाही, सगळे असे हे हात असतं ना असं घासायचं याला. याला चमच्याभर मैदा टाकला, इतकंसं तूप टाकायचं आणि एक जीव करायचं. असे गोल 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 करायचे.
ते गोळे बनवले आता गोल गोल, आणि आता उकळत्या पाण्यात टाकायचे. पाणी चांगलं उकळलेलंच पाहिजे. हे बघा पाणी साखरेचं पाणी, 1 कप साखर तर 4 कप पाणी घेतलं. आता याच्यात हे उकळत्या पाण्यात सोडायचे. उकळ तसाच ठेवायचा, कमी गॅस नाही करायचं, उकळतं पाणी पाहिजे, म्हणजे पाक आहे ना उकळतं पाहिजे, थंड होऊ द्यायचं नाही आहे, असं खळखळ उकळतच पाहिजे. आता काय करायचं, हे आपण उकळत ठेवलं आहे, आता त्याच्यावर झाकण ठेवायचं. 2 मिनटं झाकण ठेवलं, उकळ येऊ द्यायची चांगली. असं काढायचं आणि आपण असं हलवायचं, थोडंसं असं हलवायचं. परत झाकण ठेवायचं, परत काढायचं, परत असं हलवायचं. घाबरायचं नाही, कशालाच घाबरायचं नाही. हा सगळा हाताचा खेळ आहे. हे असं होईल का, हे तसं होईल का, काही मनात आणायचं नाही. बघा कसे फुगतायत. अजून त्याला झाकण ठेवायचं. छान झाले बघा. याच्यातून काढायचे आणि बघा थंड पाणी आहे ना, हे याच्यात टाकायचे.
बर्फाच्या पाण्यात थंड व्हायला 15 मिनिटं ठेवायचं.
बर्फाच्या पाण्यात टाकायचे, 15 मिनटं तरी ठेवायचं. आता हे बंद करून ठेवायचं. आता यालाही थंड होऊ द्यायचं, हे पण थंड होऊ द्यायचं. 10 मिनटं लागतील याला थंड व्हायला. काढले आणि याच्यात टाकून द्यायचे. काय आहे ते साखरेचा पाक, त्याच्यात आता हे टाकून द्यायचे.
हे बघा, मी रसगुल्ले कसे केले हे तुम्हाला दाखवले. बघा एकदम छान होतात. बघा आता रसातून काढले बघा, थंड्या पाण्यातून, बर्फाच्या पाण्यातून काढले, 15 मिनटं ठेवले, परत ते त्याच्यात टाकले. कुठलाही बघा तुम्ही, एकदम त्याच्यात रस बघा असा फुल भरला आहे, एक पण तुटला नाही, सुंदर झाले बघा. दुधापासून पनीर केलं, पनीर नंतर काय टाकलं ते पण बघितलं आणि गोळे बनवले आणि पाकात ते वाफवले 15 मिनटं, नंतर थंड पाण्यात टाकले. लक्षात ठेवा, स्टेप बाय स्टेप करा, घाई करू नका, घाबरू नका. कसे केले त्याप्रमाणेच तुम्हीही करा, कमेंट करा आणि लाईक करा.